आणि हितेंद्र कुमार सहा फूट उंचीचा. हे पहा, आतमध्ये पंच तेवढे थांबतील असं कमिटीने सूचना केलेली आहे. प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. हा, कुस्ती चालू झालेली आहे. लक्षावर लक्ष लागलेलं आहे. लक्षावर लक्ष असेल तर कुठली गोष्ट साध्य आणि सिद्ध होत असते. शाबास आहे. एक आटी तटीची कुस्ती, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दत्तात्रय हनुमंत चव्हाण, एक मिनिट, एक मिनिट सर.
बघा समोर असलेले प्रेक्षक वर्ग खाली.
दत्तात्रय हनुमंत चव्हाण यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून मी कुस्ती निवेदक युवराज केचे सोलापूर माझ्या कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि माझ्या आवाजाचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. मेरा आवाज मेरी पहचान है. माझा आवाज हीच माझी ओळख आहे. आवाज ही निसर्गाने दिलेली देणगी असते. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. इतर खेळ इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. कुस्तीची कॉमेंट्री वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणार एकटा असतो, ऐकणारे एडिटर असतात. शब्दही शस्त्र आहे. प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार. कुस्तीची इतमूत माहिती असावी लागते. शबास आहे, शबास आहे. दोन्ही तुल्यबळ पैलवान आहेत. काटे की टक्कर चालू झालेली आहे. कच हो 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 कच्च्या दिलाचे आताच मागे जावा. अनेकांना बीपी आहे, शुगर. सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. पैलवान म्हणजे पैलवान. डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, इंजिनियरला सांगावं लागतं मी इंजिनियर आहे, वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, पण पैलवानला सांगावं लागत नाही मी पैलवान आहे. कारण पैलवानकडे बघितलं की लक्षात येतं हा पैलवान आहे. कारण पैलवानकडे सौंदर्य असतंय, मर्दुम की सौंदर्य. दहा दहा वर्षे घासावं लागतात, तपस्वी जीवन जगावं लागतं, तेव्हा हे साध्य आणि शक्य होत असतं. कोणाच्या पोटी कोण जन्माले सांगता येत नाही. ज्या मातेची कोशिलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. टाळ्या पाहिजे होत्या, किरणने कब्जा घेतला. एक आग आहे, एक वाघ आहे, अशी कुस्ती चालू आहे.
मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. आज माननीय श्री परेश ठाकूर साहेबांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून मयुरी सेठ नेतकर आणि हॅपी सेठ यांच्या प्रयत्नातून आज हे मैदान साकार झालेलं आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते, ज्या खेळाच्या माध्यमातून जोपासली जाते, असा कुस्ती खेळ फार मोठी परंपरा, हजारो वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला आहे. आपल्या बापदादाने, आजोबा पंजोबाने वाढवून दिलेली, घालून दिलेली ही परंपरा आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच न्यायानं आज भारतीय जनता युवा मोर्चा कामोठा आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन आयोजित एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान संपन्न होत आहे. कुस्ती करा पैलवान. चौदंडी झाली, गर्दन खेच झाली, बात्यातले बाण बाहेर काढा आणि हुकमी डाव. Up, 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 up. Waheguru Waheguru Waheguru. शबास शबास. किरण भगतचा हुक, ए हलगीवाले थांबा. किरण भगतचा हुकमी डाव, बाहेरून आकडी किंवा कुंडी म्हणलं जातं त्या डावाला.